नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात आपण? मजेत आहात ना? मी दीपक अर्जुनराव गोतावळे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टेकामांडवा, पंचायत समिती जिवती, जीप चंद्रपूर. आजच्या या व्हर्च्युअल क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता पहिलीच्या मराठी या विषयातील दोन घटक पाहणार आहोत. पहिला घटक आहे पूर्णविरामाची ओळख आणि त्यासोबतच दुसरा घटक आहे प्रश्नचिन्हाची ओळख. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण जेव्हा एखादी वाक्य बोलतो त्यावेळेस पूर्णविराम देऊन ते वाक्य पूर्ण करणं अतिशय गरजेचं असतं. परंतु होतं काय, कधी कधी आपल्याकडून पूर्णविराम देणं राहून जातं आणि त्यामुळे ते वाक्य अर्धवट सुटतं. त्यासोबतच आपल्याला दैनंदिन जीवनात बोलत असताना अनेक प्रकारचे प्रश्न सुद्धा पडतात. मग तो प्रश्न पडल्याच्या नंतर आपण त्या प्रश्नाच्या शेवटी एक प्रश्नार्थक चिन्ह सुद्धा द्यायचं असतं आणि ते चिन्ह कशा प्रकारचं असतं ते सुद्धा आपण आजच्या या घटकामध्ये पाहणार आहोत. बालमित्रांनो, पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह या दोन्ही गोष्टीची ओळख असणं आणि ते लेखन करत असताना ते लिहिणं अत्यंत आवश्यक असतं, त्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, आपण समजून घेऊयात पूर्णविराम आणि प्रश्नचिन्हाची ओळख. बालमित्रांनो पहा, या ठिकाणी आपण आज पूर्णविरामाची ओळख, पूर्णविराम कशा प्रकारचा असतो आणि तो नेमकं कुठे द्यायचा असतो ते आपल्याला पाहायचं आहे. सर्वप्रथम तर पूर्णविराम चिन्ह कशा प्रकारचं असतं ते आपण जाणून घेऊया. या ठिकाणी पहा, आपण ज्याला पूर्णविराम म्हणतो तो पूर्णविराम हा या प्रकारचा असतो. एखादी वाक्य लिहून झाल्यानंतर वाक्याच्या शेवटी आपल्याला त्या ठिकाणी एक टिंब द्यायचं असतं. ते अशा प्रकारचं एक टिंब द्यायचं असतं. या टिंबालाच आपण पूर्णविराम असे म्हणतो. आपण या अगोदरच्या घटकामध्ये याबद्दलची थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. आज आपण त्याच्याबद्दल विस्तृत अशी माहिती पाहणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण सहज एखादी वाक्य बोलतो. जसं आपण म्हणतो की मी गावाला जातो, हे एक पूर्ण वाक्य झालं. पण वाक्य पूर्ण कधी झालं म्हणता येईल आपल्याला? जेव्हा ते वाक्य बोलून संपलं असेल त्यावेळेस त्या वाक्याच्या शेवटी आपल्याला एक पूर्णविराम द्यावा लागतो. जसं या ठिकाणी मी गावाला जातो हे वाक्य आहे. या वाक्याच्या शेवटी आपल्याला अशा प्रकारचे एक टिंब, अर्थातच याला आपण पूर्णविराम असे म्हणतो. मग अशा पद्धतीने आपण पूर्णविराम दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी ते वाक्य पूर्ण होतं. पुन्हा एक वाक्य आपण समजून घेऊया कशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी पूर्णविराम द्यावा लागतो. पुढचं वाक्य पहा, तो आंबा खातो. आपण सुद्धा आपल्याला आंबे खायला आवडतात. आपण म्हणतो ना, तो आंबा खात आहे, तो आंबा खातो, ती आंबा खाते. अशा प्रकारचे जेव्हा आपण वाक्य म्हणतो त्यावेळेस लिहि लिहिताना ते वाक्य लिहिल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी आपल्याला एक पूर्णविराम, म्हणजे वाक्य पूर्ण झालं. तो आंबा खातो, तो आंबा खातो, याच्या शेवटी आपण जो हे टिंब देतो छोटंवालं, याला आपण पूर्णविराम म्हणतो. आता आपलं वाक्य या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. काय आपलं वाक्य? तो आंबा खातो, बरोबर. त्यानंतर अजून एक वाक्य पाहूयात की आम्ही क्रिकेट खेळतो. आपल्याला सर्वांना क्रिकेट खेळायला आवडतं निश्चितच. तर वाक्य काय आहे? आम्ही क्रिकेट खेळतो. खेळतो की नाही आपण? मग या ठिकाणी आपण वाक्य तर लिहिलं, आम्ही क्रिकेट खेळतो, परंतु याला आपण वाक्य पूर्ण झालं असं म्हणू का? नाही, कारण याच्या शेवटी आपण पूर्णविराम दिला नाही. कारण हे पूर्णविरामाचं जे चिन्ह आहे हे चिन्ह देणं अतिशय गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला हे वाक्य पूर्ण झाल्यानंतर त्या वाक्याच्या शेवटी या प्रकारे आपल्याला पूर्णविराम द्यावा लागतो, तेव्हा आपलं वाक्य पूर्ण होतं. आपण सहजरित्या बोलताना सुद्धा म्हणतो की आम्ही खेळतो, आम्ही वाचतो, आम्ही लिहितो, असं म्हटल्यानंतर त्याच्या शेवटी आपल्याला या प्रकारचं पूर्णविराम देणं अतिशय गरजेचं असतो. या संबंधाने आपण विस्तृत माहिती पाहणारच आहोत. त्यासोबतच आपण थोडक्यात प्रश्नचिन्हाची ओळख करून घेऊयात. पहा, या ठिकाणी प्रश्नचिन्ह अशा प्रकारचं जे चिन्ह असतं त्याला आपण प्रश्नचिन्ह असे म्हणतो. आपल्याला सुद्धा अनेक प्रकारचे प्रश्न पडतात, पडतात की नाही बरं? आणि मग त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपण शोधत असतो. मग आपल्याला प्रश्न पडला हे कसं कळेल? या ठिकाणी पहा, आता आपण कधी कधी काय, का, कसे, केव्हा, कुठे अशा शब्दानं जेव्हा आपण प्रश्नाचा शेवट करत असतो तेव्हा त्याला आपण प्रश्न असे म्हणतो. जसं या ठिकाणी आपण एक साधा प्रश्न विचारलेला आहे की आपण एखाद्याला विचारतो, तुझे नाव काय आहे? तुझे नाव काय आहे? हे एक साधं वाक्य झालं का? तर हा एक प्रश्न झाला. आपण एखाद्याला प्रश्न विचारलेला आहे. मग हा प्रश्न विचारल्याच्या नंतर त्याच्या शेवटी हे चिन्ह, यालाच आपण प्रश्नचिन्ह असे म्हणतो. हे चिन्ह देणं अतिशय गरजेचं असतं. बघा आता, तुझे नाव काय आहे?
आता झालं हे प्रश्न वाक्य, याला म्हणायचं प्रश्नाचं वाक्य, बरोबर. त्यानंतर आपण दुसरे एक वाक्य पाहूया. आपण सहज एखाद्याला विचारतो, तू कुठे राहते, बरोबर. तू कुठे राहते या ठिकाणी आपण वाक्य लिहिलं आहे, तू कुठे राहते, बरोबर. याच्या सुद्धा शेवटी आपल्याला प्रश्नचिन्ह देणं गरजेचं आहे. अशा प्रकारचं प्रश्नाचं चिन्ह जर आपण दिलं तर आता हे वाक्य म्हणजे प्रश्नार्थक वाक्य तयार झालेलं आहे. आता काय झालं, तू कुठे राहते, मग याचं आपण उत्तर देतो, मी घरी राहतो, मी घरात राहतो, अशा प्रकारचं आपल्याला उत्तर द्यायला सोपं जातं. त्यानंतर पुढे एक आपण अजून एक वाक्य पाहूया, तू अभ्यास करतो का. बघा हे प्रश्नार्थक चिन्ह आहे, तू अभ्यास करतो का, याच्यामध्ये परत एक शब्द आला का. मी अगोदरच आपल्याला सांगितलं काय, का, कधी, केव्हा, कुठे अशा प्रकारचे जेव्हा शब्द येतात एखाद्या वाक्यामध्ये, त्या शब्दानं सुरुवात किंवा शेवट होते किंवा मध्यात ते वाक्य शब्द येतात, त्यावेळेस आपण त्याचा शेवट हा प्रश्नार्थक म्हणजे या चिन्हाने करतो. अशा प्रकारे याला आपण प्रश्नचिन्ह देतो आणि मग आपण त्याला म्हणतो की तू अभ्यास करतो का, याला म्हणायचं प्रश्नचिन्ह. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नक्कीच पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह या दोघांची ओळख झालेली असेल. हे आहे पूर्णविराम आणि हे आहे प्रश्नचिन्ह, या दोघांची आपल्याला ओळख झाली असेल. अशाच प्रकारचे अजून काही गमतीशीर वाक्य आपण पीपीटीच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत इयत्ता पहिलीचा विषय मराठी आणि याच्यातला आपण घटक पाहत आहोत पूर्णविरामाची ओळख आणि त्यासोबतच प्रश्नचिन्हाची ओळख. या दोन्ही चिन्हांची आपल्याला विविध वाक्य पाहून त्याची ओळख पाहायची आहे. आता पहा, पहिला घटक अगोदर आपण पाहूयात पूर्णविरामाची ओळख. याच्यामध्ये आपल्याला काय काय शिकायचं या उपघटकामध्ये, याच्या पूर्णविरामाच्या ओळखीमध्ये आपल्याला प्रत्येक गटातील एक शब्द घ्यायचा आहे, त्याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे आणि वाक्य झाल्यावर शेवटी आपल्याला पूर्णविराम द्यायचा आहे. जो आता आपण पाहिला की कशा प्रकारचा पूर्णविराम असतो, त्या प्रकारचा पूर्णविराम आपल्याला द्यायचा आहे. आता पहा, आपल्या बालभारतीच्या पुस्तकामध्ये हा इयत्ता पहिलीच्या पुस्तकात आपल्याला सर्वांना हा पाठ आहे, पूर्णविरामाची ओळख नावाचा हा घटक आहे. सगळ्यांनी हा घटक काढला असेलच. तर पाहूया आपण या घटकाबद्दल विस्तृत माहिती. पहा आता प्रत्येक पूर्णविरामाची ओळख आपण पाहत आहोत. पूर्णविरामाची ओळख हा घटक आपण पाहत आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, प्रत्येक गटातील एक शब्द घे, अर्थपूर्ण वाक्य तयार कर, वाक्य झाल्यावर शेवटी पूर्णविराम नक्की दे. काय करायचं आपल्याला? प्रत्येक गटातला एक शब्द घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा, एक, दोन, तीन आणि चार अशा प्रकारचे चार गट दिलेले आहेत आणि त्या गटामधून आपल्याला एक एक शब्द घ्यायचा आहे. शब्द घेतल्यानंतर काय करायचं आपल्याला? त्याच्यापासून आपल्याला एक एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. काय तयार करायचं आपल्याला? वाक्य तयार करायचं आहे. आणि वाक्य तयार झाल्यावर शेवटी आपल्याला वाक्य तयार झाल्यानंतर शेवटी आपल्याला त्या ठिकाणी पूर्णविराम द्यायचा आहे. ठीक आहे, तर चला तर आपण एक वाक्य तयार करून बघूयात. पूर्णविराम कसा आहे आपल्याला माहित झाला आहे. या ठिकाणी जो दिलेला आहे वाक्याच्या चौथ्या गटामध्ये जो शब्द दिलेला आहे त्याला आपण काय म्हणतो? पूर्णविराम असे म्हणतो, बरोबर. या ठिकाणी तर या पूर्णविरामाची आपल्याला आता ओळख झालेली आहे. याला आपण पूर्णविराम म्हणतो. या शब्दाला आपण, या चिन्हाला आपण पूर्णविराम असे म्हणतो. याला अशा प्रकारचा पूर्णविराम असतो. ठीक आहे, आता एक वाक्य आपण तयार करून पाहूया. या ठिकाणी आपल्याला एक वाक्य तयार करून दिलेलं आहे. काय बरं वाक्य आहे? पहिल्या याच्यातला कमल, पहिल्या गटातला एक शब्द घेतला आहे कमल. काय शब्द घेतला आहे? कमल. दुसऱ्या याच्यामध्ये पाऊस आणि तिसऱ्या याच्यात बघ आणि शेवटी पूर्णविराम. म्हणजे तीनही चारही गटामधला एक एक शब्द घेऊन आपण एक वाक्य तयार केलेलं आहे. पहा एकदा आपण लिहिलेलं आहे कमल, पाऊस, बघ आणि या ठिकाणी पूर्णविराम दिलेला आहे. पहा, कमल घेतला, त्याच्यानंतर या ठिकाणचा पाऊस घेतला, तिसऱ्या गटातला बघ घेतला आणि चौथ्या गटातला हा पूर्णविराम घ्यायचा आहे. कारण आपण शिकतच आहोत पूर्णविरामाची ओळख, त्याच्यामुळे आपल्याला सर्वात शेवटच्या गटातला हा पूर्णविराम देणं अतिशय गरजेचं आहे. तर अशा प्रकारे अजून आपण दुसरे एक वाक्य तयार करूयात. आता बघा, इथं आहे रमा, बाकी पाऊस, बघ. रमा, पाऊस, बघ आणि परत पूर्णविराम. तेच वाक्य आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. बघा, रमा, पहिल्या गटातला काय शब्द घेतला आपण? रमा. दुसऱ्या गटामध्ये पा उ स, रमा, पाऊस, बघ. तिसऱ्या गटामध्ये घ हा शब्द. आता वाक्य पूर्ण झालं का? नाही, बरोबर, वाक्य पूर्ण झालेलं नाही, कारण चौथ्या गटातला जो पूर्णविरामाचं चिन्ह आहे ते आपल्याला या वाक्याच्या शेवटी द्यायचं आहे. आता वाक्य पूर्ण झालं, बरोबर. अशा प्रकारे आपल्याला विविध प्रकारचे वाक्य याच्यावरून तयार करता येतं. अजून काय वाक्य तयार होऊ शकतं? इथं बघा, उमा, पाऊस बघ उमा, बरोबर, या ठिकाणाहून मग इथं लिहून काढायचं आपल्याला उमा. दुसऱ्या याच्यातला शब्द घ्यायचा आहे गटातला पाऊस आणि तिसऱ्या गटातला बघ, बरोबर, या गटातला आपण बघ हा शब्द घेतला. आता वाक्य पूर्ण झालं का? नाही. का? कारण आपल्याला शेवटच्या गटातला पूर्णविराम द्यायचा आहे. अशा प्रकारे त्या ठिकाणी आपण तो पूर्णविराम दिला आणि हे वाक्य आता पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला एकच पहिल्या गटातील एक शब्द घेऊन दुसऱ्या गटातला पहिला, तिसऱ्या गटातला पहिला शब्द घेऊन सुद्धा आपल्याला अनेक प्रकारची वाक्य तयार करता येतात. जसं सलीम पाऊस बघ, त्यानंतर समीर पाऊस बघ, बरोबर, त्याच्यानंतर नाना पाऊस बघ आणि त्याच्या शेवटी पूर्णविराम देणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपल्याला एकाच गटातले शब्द घेऊन दुसऱ्या प्रत्येक गटातला एक एक शब्द घेऊन आपल्याला वाक्य तयार करता येतात. आता पुढे बघा, या ठिकाणी सुद्धा आपण अनेक प्रकारची, आता थोडंसं आपण वेगळं वाक्य तयार करूयात. आता बघा, पहिल्या गटातला आपण शब्द घेऊया कमल, दुसऱ्या गटातला दुसरा शब्द घेऊया इमारत. आता काय होईल सांगा बरं, कमल इमारत, आपण पी जर म्हटलं, आपण म्हटलं कमल इमारत पी, असं वाक्य तयार होईल का? नाही होणार, बिलकुल तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आपण काय म्हणणार, कम कमल इमारत बघ, आपण दाखवणार की नाही, बरोबर, कमल इमारत बघ म्हणजे कमल इमारत आणि बघ. आता हे तीन शब्द घेतले आपण, परंतु सगळ्यात महत्त्वाचं काय, शेवटी पूर्णविराम देणं अतिशय गरजेचं आहे, म्हणजे हे चिन्ह. आणि लिहिल्यानंतर मग आपल्याला या ठिकाणी वाक्य लिहायचं आहे. काय लिहिणार आपण, पहिल्या गटातला कोणता शब्द घेतला आपण, कमल. कोणता शब्द घेतला, कमल. दुसऱ्या गटातला कोणता शब्द घेतला आपण, कमल इमारत, इमारत आणि बघ. तिसऱ्या गटातला कोणता शब्द घेतला, बघ. आणि आता वाक्य पूर्ण झालं का? नाही. आपण काय शिकत आहोत, पूर्णविरामाची ओळख. आपल्याला पूर्णविराम माहीत झाला पाहिजे म्हणून बार बार सांगत आहोत की आपल्याला हे शेवटचं चिन्ह, चौथ्या गटातलं शेवटचं चिन्ह, हे वालं जे चिन्ह आहे ते आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे, बरोबर. आता आपलं वाक्य पूर्ण झालं, कमल इमारत बघ. अशा प्रकारे आपल्याला वाक्य पूर्ण करता येतात. अशा प्रकारचे विविध प्रकारचे शब्द घेऊन तुम्ही रमा सरबत कर, पहा या ठिकाणी रमा सरबत कर आणि पूर्णविराम, अशा प्रकारचा पूर्णविराम देऊन विविध प्रकारची वाक्य आपल्याला या ठिकाणी तयार करता येतात. अशा प्रकारे आपण या पूर्णविरामाची ओळख या पाठ या घटकामध्ये पाहिली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पूर्णविराम निश्चितपणे माहिती झाला असेल. आता आपण पाहूया प्रश्नचिन्हाची ओळख. आता आपल्याला पूर्णविराम माहीत झाला, आता आपल्याला तशाच प्रकारे प्रश्नचिन्ह पाहायचं आहे. इथे सुद्धा आपल्याला काय करायचं आहे की पहा आता प्रश्नचिन्हाची ओळख या घटकामध्ये, आणि आताच आपण बघितलं प्रश्नचिन्ह अशा प्रकारचं चिन्ह असतं, या ठिकाणी दिसू शकतं तुम्हाला. इथे सुद्धा चौथा जो गट आहे या चौथ्या गटामध्ये तुम्हाला प्रश्नचिन्ह दिसतं. इथे सुद्धा तुम्हाला काय करायचंय, प्रत्येक गटातील एक शब्द घे, अर्थपूर्ण. बघा प्रत्येक गटातील एक शब्द घे म्हणजे हे जे चार गट आहेत मगाच्या सारखेच दोन तीन आणि हे चार, हे चार गट आहेत. या चार गटामध्ये आपल्याला प्रत्येक गटातून एक एक शब्द घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्याच्यापासून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे आणि वाक्य पूर्ण झाल्यावर शेवटी आपल्याला काय द्यायचं आहे, प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. बिलकुल बरोबर, लक्षात आलं, आपल्याला प्रश्नचिन्ह द्यायचं आहे. बघा तर मग आता आपण कशा प्रकारे वाक्य तयार करू या ठिकाणी. पहा आता इथे एक वाक्य तयार केलेलं आहे, दीपा कधी आली. आता बघा पहिल्या गटातला एक शब्द घे, कोणता शब्द घेतला, दीपा. दुसऱ्या शब्दात गटातला एक शब्द घे, कोणता आहे, कधी. आता आपण असं म्हणू का अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे, दीपा कधी आहे असं म्हणू का आपण? अजिबात नाही. तर आपल्याला एक अर्थपूर्ण वाक्य तयार झालं पाहिजे, म्हणजे दीपा कधी आली. आता एक वाक्य अर्थपूर्ण वाक्य तयार झालं, परंतु वाक्य पूर्ण झालं का? नाही, कारण आपल्याला प्रश्न तयार करायचा आहे. मग प्रश्न जर तयार करायचा असेल तर त्या वाक्याच्या शेवटी आपल्याला या प्रकारचं हे जे चिन्ह दिलेलं आहे इथं या ठिकाणी, ते चिन्ह आपल्याला वापरायचं आहे, बरोबर. आता पहा, म्हणून इथं वाक्य काय आलेलं आहे, दीपा कधी आली, एक वाक्य आपण तयार केलेलं आहे. तशाच प्रकारचे विविध प्रकारचे वाक्य आपल्याला अजून तयार करता येतील. इथं बघा आता आपण घेऊया रोहन. रोहन कधी आली म्हणू का आपण? रोहन कधी आला. बघा इथं शब्द दिलेला आहे, मुलगा आहे त्यामुळे आपण काय म्हणणार, रोहन कधी आला, बरोबर. आणि त्यानंतर वाक्याच्या शेवटी आपण प्रश्नार्थक चिन्ह देतो, तोच वाक्य ते शब्द इथं आपल्याला लिहून घ्यायचे आहे. रोहन, दुसऱ्या गटातला शब्द घेतला आपण कधी, आणि पुढच्या गटातला शब्द घेतला, तिसऱ्या गटातला आला. रोहन कधी आला. झालं का प्रश्न वाक्य तयार झालं का? प्रश्नार्थक वाक्य नाही, कारण या गटातील शेवटचा जो शब्द आहे प्रश्नचिन्ह तो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे अशा प्रकारे. आणि मग आता आपलं वाक्य पूर्ण झालेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला या ठिकाणी बघा विविध प्रकारचे वाक्य आपल्याला या ठिकाणी तयार करता येतील. त्या प्रकारे सीमा कधी आली, चेतन कधी आला, बघा चेतन कधी आला असा. त्यानंतर आपण दुसरं थोडंसं वेगळ्या प्रकारचं वाक्य पाहूया. दीपा, दुसरा शब्द घेतला, कुठे राहते. बघा दीपा, दुसरा शब्द घेतला कुठे आणि राहते, एक वाक्य तयार झालं आपलं. काय वाक्य आहे? दीपा, पहिल्या गटातला शब्द घेतला दीपा, दुसऱ्या गटातला शब्द घेतला कुठे, बरोबर, आणि तिसऱ्या गटातला शब्द आपण काय घेतला? राहते. दीपा कुठे राहते. अर्थपूर्ण वाक्य तयार झालं, परंतु प्रश्नार्थक वाक्य तयार झालं का? नाही. का? कारण आपण वाक्याच्या शेवटी या ठिकाणी काय शिकत आहोत आपण? प्रश्नचिन्हाची ओळख. वाक्याच्या शेवटी जोपर्यंत आपण हे प्रश्नचिन्ह देणार नाही तोपर्यंत वाक्य पूर्ण होणार नाही. या ठिकाणी आपण अशा प्रकारचं प्रश्नार्थक चिन्ह दिलं आणि वाक्य पूर्ण पूर्ण केलं, बरोबर. अजून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे वाक्य तयार करता येते. चेतन काय करतो, बरोबर, आणि ते सुद्धा वाक्य आपण इथे लिहून काढू शकतो आणि त्याच्या शेवटी आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह देणं गरजेचं आहे, बरोबर. वाक्य पाहूया. चेतन, बरोबर, चेतन, दुसऱ्या गटातला काय शब्द घेतला आपण? काय, आणि तिसऱ्या गटातला काय शब्द घेतला आपण? करतो, बरोबर. चेतन काय करतो, हे एक वाक्यपूर्ण अर्थपूर्ण वाक्य तयार झालं. परंतु प्रश्नार्थक वाक्य तयार झालं का? नाही, कारण आपल्याला परत एकदा काय कोणतं चिन्ह द्यावं लागेल? हे, यालाच आपण कोणतं चिन्ह म्हणतो? प्रश्नार्थक चिन्ह असे म्हणतो. आणि ते प्रश्नार्थक चिन्ह आपल्याला या वाक्याच्या शेवटी या ठिकाणी देणं गरजेचं आहे. मग अशा प्रकारे या ठिकाणी चेतन काय करतो अशा प्रकारचं वाक्य तयार झालेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या पाठामध्ये पूर्णविरामाची ओळख आणि प्रश्नचिन्हाची ओळख आपल्या सर्वांना आता निश्चितच माहीत झालेली आहे आणि त्याचा उपयोग आपण कुण्या ठिकाणी करायचा, कशा ठिकाणी करायचा, पूर्णविराम केव्हा वापरायचा आणि प्रश्नचिन्ह केव्हा वापरायचे हे आपल्याला माहिती झालेलं आहे. आता पहा, या ठिकाणी त्याच्यात खाली एक छोटासा शब्दखेळ दिलेला आहे. या शब्दखेळामध्ये आपण अतिशय म्हणजे तुम्हाला बिलकुल आवडणार आहे की शेवटी ळी येणारा शब्द आपल्याला जोडायचा आहे. शेवटी ळी आला पाहिजे. जसं की या ठिकाणी कळी हा शब्द दिलेला आहे, बरोबर. आता आपल्या घरामध्ये किंवा तुमच्या समोर अशा प्रकारचे अनेक शब्द पाहायला मिळतात तुम्हाला. काय काय बरं शब्द असतील, जसं आपण या ठिकाणी बघूया आपल्याकडं फळी असते, फळी, बरोबर, लाकडाची फळी असते ना, फळी, बरोबर. जशी फुलांची कळी असते तसंच लाकडाची फळी सुद्धा असते. अजून आपल्या घरामध्ये काय शब्द असतील बरं? अगदी बरोबर, आपण कशाने कापतो? कापण्यासाठी सुद्धा आपण काय वापरतो? विळी, आहे की नाही? अशा प्रकारचे मजेदार शब्द आपण या ठिकाणी वापरू शकतो आणि राहिलेले शब्द तुम्ही या ठिकाणी पूर्ण करायचे आणि आपल्या वर्गातल्या वर्ग शिक्षकांना दाखवायचे आहे की नाही हा मजेदार खेळ? तशाच प्रकारे या ठिकाणी पहा, अतिशय सुंदर अशी एक छानशी कविता दिलेली आहे राजा मंगळवेढेकर यांची. आपल्याला सुद्धा कधी कधी प्रश्न पडतो की नाही, विविध प्रकारचे प्रश्नचिन्ह या कवितेमध्ये तुम्हाला दिसायला मिळतात, दिसतात सर्वांना. पहा बरं काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये, छान सुंदर अशी कविता आहे, असे कसे, बरोबर. प्रश्न पडत पडतो की नाही आपल्याला, असे कसे असे कसे रात्रीचे चांदणे दिसे, असे कसे असे कसे मोरालाच सुंदर पिसे, असे कसे असे कसे पाण्यातच झोपती मासे, असे कसे असे कसे आई सारखे कोणी नसे. अतिशय सुंदर आहे की नाही, आवडली की नाही सर्वांना? तर या कवितेमधून सुद्धा आपल्याला काय काय पाहायला मिळतं बघा, लक्ष द्या. या ठिकाणी आपल्याला प्रश्नार्थक चिन्ह आहेत वेगवेगळ्या ठिकाणी, याची सुद्धा ओळख आपल्याला याच्यामध्ये होते. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी पूर्णविराम आणि प्रश्नचिन्हाची ओळख पाहिलेली आहे. तर आपल्या सर्वांना हे नक्कीच आवडलेलं असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सर्वांना आता जो आपण पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह शिकलाय तो नक्की सगळ्यांना आवडला असेल आणि तो आता आपण विसरणार नाही. जेव्हा जेव्हा आपण लेखनाचे नियम पाळू त्या त्यावेळेस पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी आपण नक्की देऊ. त्या आता जो आप तुम्हाला छोटे छोटे त्या ठिकाणी काही स्वाध्याय ठेवला होता तो सुद्धा आपल्याला पूर्ण करायचा आहे. पुन्हा आपण अशाच प्रकारे अशाच एका व्हर्च्युअल क्लासच्या माध्यमातून नवीन घटक घेऊन भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. हा विद्यार्थी मित्रांनो, तर आता जो आपण पाठ शिकला पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह, तर याबद्दल जर कुणाला काही शंका असतील आणि काही समजलं नसेल तर मला नक्की आपण विचारू शकतात. वलादी शाळा, वलादी शाळा माईक चालू करा. वलादी शाळा तर माईक चालू करा.
वलादी शाळा, आता जो आपण भाग शिकलेला आहे पूर्णविराम आणि प्रश्नचिन्ह, ते आपल्याला समजलं का? काही अडचण आहे का? आवाज येतो सर? हॅलो. दांडेगाव शाळा, दांडेगाव शाळा, माईक चालू करा सर. दांडेगाव शाळा, दांडेगाव शाळा, आवाज येतो का? माईक चालू करा. दांडेगाव शाळा, ओके. तर लोहारा बीके शाळा, माईक चालू करा. आता जो आपण पाठ पाहिला, घटक पाहिला, पूर्णविराम आणि प्रश्नचिन्हाची ओळख, याबद्दल काही प्रश्न आहेत? आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हा पाठ समजला का? लोहारा बीके शाळा, आवाज येतो का? मॅडम माईक चालू करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना पूर्णविराम आणि हा प्रश्नचिन्ह समजला असेल असे गृहीत धरतो. धन्यवाद.